जी पाटील सरांना अगदी.
नमोला मेमो, वा वा, क्या बात है.
सल्ला न मसलत, विचार न पूस, अचानक घोषणा केली नोटाबंदीची, नमोला मेमो. कोरोना काळात बेपर्वा वागणूक, नमोला मेमो. नफ्यातले उद्योग मातीमोल भावाने विकले, नमोला मेमो. सर्वाधिक तरुणांचा देश बेरोजगारांच्या देशात परिवर्तित केल्याबद्दल नमोला मेमो. संविधानिक संस्थांचे पावित्र्य नष्ट केले, नवीला नमोला मेमो. ईडीला सरकारची बटीक केल्याबद्दल नमोला मेमो. तपास यंत्रणेचा विरोधकांचं खच्चीकरण करण्यासाठी वापर, नमोला मेमो. शिक्षणाचे भगवीकरण करण्यासाठी जोरकस प्रयत्न, नमोला मेमो. राज्यपालांना सरकारी हस्तक बनवल्याबद्दल नमोला मेमो. मन की बातमध्ये आपलीच मनमानी, नमोला मेमो. संविधानाचा अनादर आणि नमो मात्र मूकदर्शक, मूकसमर्थक म्हणून नमोला मेमो. आश्वा आश्वासनांची खैरात आणि आश्वासन पूर्तीच्या नावानं मात्र ठणठणाट, नमोला मेमो. मेमो तर खूप देऊन झाले, पण उत्तर एकही नाही आले अद्याप. जनतेनंच ठरवलं आता, जनतेनंच ठरवलं आता, मतदानाद्वारे करू नमोला पाय उतार. धन्यवाद.